नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. तुम्हाला माहीत आहे का, भारतीय रेल्वे आपल्या देशाची लाईफलाईन असलेली संस्था दोन हजार पंचवीसमध्ये घेऊन आली आहे आठ हजार आठशे पदांची जबरदस्त भरती. होय, तुम्ही जर बारावी उत्तीर्ण असाल, पदवीधर असाल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी पाहणार आहोत हे पाहूयात. पदाचे नाव काय आहे, पदसंख्या किती आहे, पात्रता काय आवश्यक आहे, वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे, वेतन श्रेणी काय असणार आहे, परीक्षा शुल्क किती असणार आहे, तसेच ऑनलाईन अर्ज भरण्याचा अंतिम दिनांक काय असणार आहे, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पदाचे नाव व पदसंख्या. या पदांसाठी Chief Commercial cum Ticket Supervisor एकशे एकसष्ट पदे, स्टेशन मास्तर सहाशे पंधरा पदे, गुड्स ट्रेन मॅनेजर तीन हजार चारशे सोळा पदे, Junior Account Assistant cum Typist नऊशे एकवीस पदे, सिनियर क्लर्क लिपिक कम टायपिस्ट सहाशे अडोतीस पदे. ग्रॅज्युएट्सची एकूण पाच हजार आठशे दहा पदे आहेत. तसेच अंडर ग्रॅज्युएट पदे जी आहेत, कमर्शियल कम तिकीट क्लर्क लिपिक दोन हजार चारशे चोवीस पदे, अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट तीनशे चौऱ्याण्णव पदे, ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट एकशे त्रेसष्ट पदे, ट्रेन क्लर्क लिपिक सत्याहत्तर पदे असे अंडर ग्रॅज्युएट पोस्ट ज्या आहेत त्या तीन हजार अठ्ठावन्न पदे आहेत. हे दोन्ही मिळून आठ हजार आठशे अडुसष्ट पदांची ही भरती होणार आहे. आपण पाहूयात शैक्षणिक पात्रता काय असणे आवश्यक आहे. Chief Commercial cum Ticket Supervisor या पदासाठी तुम्ही पदवीधर असणे आवश्यक आहे. स्टेशन मास्तर या पदासाठी तुम्ही पदवीधर असणे आवश्यक आहे. गुड्स ट्रेन मॅनेजर या पदासाठी तुम्ही पदवीधर असणे आवश्यक आहे. Junior Account Assistant cum Typist या पदासाठी तुम्ही पदवीधर, त्याचसोबत संगणकावर इंग्रजी हिंदी टायपिंग प्रवीणता असणे आवश्यक आहे. सिनियर क्लर्क लिपिक कम टायपिस्ट या पदासाठी पदवीधर, त्याचसोबत संगणक इंग्रजी हिंदी टायपिंग प्रवीणता असणे आवश्यक आहे. त्याचसोबत जे अंडर ग्रॅज्युएट पदे आहेत, कमर्शियल कम तिकीट क्लर्क या पदासाठी पन्नास टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट या पदासाठी पन्नास टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचसोबत संगणकावर इंग्रजी हिंदी टायपिंग हे आवश्यक आहे. ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट या पदासाठी पन्नास टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण, संगणकावर इंग्रजी हिंदी टायपिंग असणे आवश्यक आहे. याचसोबत ट्रेन क्लर्क लिपिक या पदासाठी पन्नास टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा असणार आहे अठरा ते तेहतीस वर्ष, दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत. त्याचसोबत वय शिथिलता जी असणार आहे एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, दिव्यांगांसाठी दहा वर्ष. यामध्ये पदांनुसार वयोमर्यादा ही बदलत आहे. तर तुम्हाला खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही व्यवस्थित कोण कोणत्या पदासाठी काय वयोमर्यादा आवश्यक आहे हे पाहू शकताय. परीक्षा शुल्क. परीक्षा शुल्क general, O B C, E W S यांच्यासाठी पाचशे रुपये, S C, S T, X S M, transgenders, E B C, महिला यांच्यासाठी अडीचशे रुपये ही परीक्षा शुल्क असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असणार आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीची अंतिम दिनांक ग्रॅज्युएटसाठी वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, याचसोबत अंडर ग्रॅज्युएटसाठी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम दिनांक असणार आहे. पी डी एफ जाहिरात, ऑनलाईन अर्ज भरण्याची लिंक, अधिकृत वेबसाईट तसेच तुमचं वय मोजण्यासाठी एज कॅल्क्युलेटर हे पाहण्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, त्या लिंकवरून तुम्ही ही सर्व माहिती पाहू शकताय. तर एकदा अवश्य खालील लिंकवर व्हिजिट करा, तुम्हाला ही माहिती मिळून जाईल. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत ही व्हिडिओ नक्की शेअर करा. भरतीची अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आपल्या नोकरी कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.